मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून सगळे सोयऱ्यांचे आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी मराठा आंदोलक अंतरवाली सराटीहून मुंबईच्या दिशेने रवाना झाले. काल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ला जुन्नर येथे जरांगे पाटील उशिरा पोहोचले. आज हा मोर्चा शिवनेरीवरून राजगुरुनगर, खेड, चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी आणि चेंबूर असा प्रवास करत हा मराठा मोर्चा एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानात पोहोचणार आहे. हा मोर्चा मंदिर नागपूर जनसंख्या मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघाले आहे. ह्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यासोबत खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी. पाहूयात.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आता जरांगे पाटील मुंबईकडे कूच केलेले आहे आणि जरांगे पाटील जे आहेत ते शिवनेरी गडावरून आता मुंबईकडेच्या दिशेने रवाना झालेले आहेत. हे तमाम मराठा सैनिक जे आहेत ते जरांगे पाटलांसोबत मुंबईकडे निघालेले आहेत. माझ्यासोबत आता धाराशिव जिल्ह्यातील तांदळवाडी गावातून आलेले हे मराठा तरुण जे आहेत, काही नागरिक जे आहेत ते आरक्षणासाठी मुंबईला निघालेले आहेत. काय सांगाल, तुम्ही जरांगे पाटलांच्या आदेशाचं पालन करून आता मुंबईकडे निघालात, कशा पद्धतीने तुमचा प्रवास चालू आहे?
आमच्या मराठ्यांचा ढाण्यावाघ मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आम्ही आज मुंबईच्या दिशेनं कूच करतोय. तर आमचं दादांचा आदेश आहे की आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. तर आमचा तमाम मराठा बंधू सगळा मुंबईकडे कूच करतोय. काल रात्रीपासून पावसामध्ये भिजत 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 सगळा मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं चाललेला आहे. तर आम्ही जो दादांचा आम्हाला आदेश दिलेला आहे तो आदेश आम्हाला सर्वश्रेष्ठ आहे आणि दादा जसं सांगतील तसंच सर्व मराठा बांधव करणार आहेत.
परंतु सुप्रीम हायकोर्टाने जे आहे ते एकच दिवसाची परवानगी आझाद मैदानावर उपोषणासाठी,
चांगली गोष्ट, जर एक दिवसाची परवानगी दिली असेल, आमच्या दादाच्या ज्या मागण्या आहेत त्यांनी जर एक दिवसामध्ये कंप्लीट केल्या तर आम्हाला काही अडचणच नाहीये. जर एक दिवस दादा पण म्हणलेले आहेत आमचे की त्यांनी एक दिवसाचं दिलं तर ठीक आहे, माझ्या मागण्या तुम्ही एक दिवसामध्ये पूर्ण करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
निश्चितच सरकारने एक दिवसाच्या मागण्या पूर्ण केल्या तर काही हरकत नाही असं सुद्धा या तमाम मराठा सैनिकांचं म्हणणं आहे. मला एक सांगा, तुम्ही धाराशिव जिल्ह्यामधून निघाले, आज तांदळवाडी गावातून, एकंदरीतच तुमचा प्रवास कसा आहे, कारण की कशा पद्धतीने तुम्ही आता हे मुंबईकडे चाललाय?
तांदुळवाडी गाव, परांडा तालुका. आम्ही परांडा तालुका, तांदुळवाडी गाव, धाराशिव जिल्ह्यामधून आम्ही निघालो आणि जेवढे पण रस्त्याने गावे लागलेत, अ, कुठे वस्त्या लागल्या, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक म- प्रत्येक जातीच्या माणसांनी आम्हाला सहकार्य केलं इथपर्यंत येईपर्यंत. कोणी खायला दिलं, कोणी प्यायला दिले, दा- पाण्याच्या बॉटल दिल्या, तर भरपूर सहकार्य केलेलं आहे. गाव खेड्यामध्ये सर्व समाज एकत्र आहे. हे फक्त दोन चार अ, म- पुढारी सोडले तर कोणी ओबीसी मराठा असा कुठेही वाद नाहीये. फक्त दोन चार पुरे पुढाऱ्यामुळे हे कुंग- सगळं चाललेलं आहे. आणि मनोजदादांनी सांगितलेलं आहे, शांततेत मुंबईत या तुम्ही, फक्त शांततेत येऊन बसलं तरी मी आरक्षण घेऊन तुम्हाला देतो आणि दगड मारला तरी आरक्षण भेटणार आहे आणि शांततेत बसलं तरी. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाहीत. हे मराठ्यांना शिवाजी महाराजांचं अं, वरद असतंय की बाबा कुठेही दगडफेक करायची नाही, काय नाही काय नाही.
निश्चितच कुठलाही उद्रेक होणार नाही याची सुद्धा दक्षता या ठिकाणी घेतल्या जाणार आणि आतापर्यंत असं इतिहासात कुठे घडलं? सरपंच काय काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
अहो, काय चालू आहे live?
तुम्ही सगळेजण, तुम्ही तर सरपंच आहात, परंतु न्याय हक्काच्या लढाईसाठी सुद्धा तुम्ही आता निघालेले आहात.
आम्ही मनोजदादा जरांगेच्या आदेशानुसार काल रात्री गावातनं निघालेलो आहे. सगळे बांधव घेऊन दादाचा जो आदेश आहे त्या आदेशाचं पालन करत आम्ही तिथपर्यंत जाणार आहेत. दादा ज्यावेळेस सांगतील की तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
निश्चितच मनोज जरांगे पाटील जे सांगतील तो निर्णय हा मराठा समाजाला मान्य आहे. हे जे जेवढं आहेत आणि कुठलाही वाद नाही, जाती भेद नाही, परंतु फक्त ही हक्काची लढाई आहे आणि आम्ही आरक्षण घेऊनच माघारी येऊ अशी जी भूमिका जरांगे पाटलांची आहे तीच भूमिका या लाखो मराठ्यांची या ठिकाणी दिसत आहे. आणि मुंबईकडे कूच केलेला हा मोर्चा आता सरकार या मोर्चाला कशा पद्धतीने या मोर्चाचं गांभीर्य घेईल आणि सरकार आरक्षण देणार की नाही हे बघणं गरजेचं आहे. Camera person Sudarshan.